पुन्हा ही टोळी पुरी संपित जाऊ दे आता हे थोडे राजकीय त्याच्यात हस्तक्षेप झाला अजेंडा राबवला गेला म्हणून त्यांनी सह आरोपी केले नाही तर याच्यातच दीडशे जण झाले असते पुढच्या काळात यांनी कुणाला त्रास देणं कट मारणं गाड्या uh, लाडू उभारणं प्लॉट हडपीणं खंडाने मागणं असे काही प्रकार मराठ्यां संघ केले की आमचा मोर्चा तिकडं वळ आला ज्यांच्याकडे म्हणजे ते सुद्धा मध्ये घालतो आता टोळ्या ठूत नाहीत आता आणि त्रास देणाऱ्या टोळ्यामध्ये जाणार उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाली मात्र तुम्ही म्हणताय की आता हे संपलं याच्यात आरोपी होणार नाही दून -दून का असे हात टेकले जातात दादा हात नाही हो आपण न मोजे त्यांना ते दोन दोन मंत्री झाले लोक म्हणले राजीनामा मा काय राजीनामा नाही राजीनामा असले तो मंत्री असला तर काय करू शकत नाही कारण आमची शक्ती किती आहे आम्हाला माहिती आता कोचलेच ना आता राहिलेले बी कोच मराठी राज्याला की मध्ये जाणार उज्ज्वल निकम साहेबाची निवड झाली पण पूर्वानी तपासात सहा रुपये होतीलच का ही पण शंका आहे पूर्वनी अहवाल ज्या वेळेस दिला जाईल पुरवणी तपास होईल मला वाटत नाही त्याच्यात सहा रुपये होतील म्हणून कारण तुम्ही देशमुख कुटुंबाचं असं म्हणणं होतं की उज्ज्वल निकम साहेबाची निवड यासाठी करायची आहे की सीटमध्ये फोडाफोडी होऊ नये अपराधफ्री होऊ नये चार सीटवर लक्ष ठेवण्यासाठी वकील पाहिजे तर म्हणून ती निवड झाली होती आणि देशमुखांनी सांगितलं होतं की धनंजय देशमुखानं की आणखीन दोन महिने सीट दाखलच होणार नाही आणखी आणि त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी दाखल झालं म्हणजे आता असं आरोपी होणारच नाहीत याचा अर्थ जो कोण बडा नेता आहे तेव्हा सुद्धा याचा आरोपी होणार होता कारण त्यांनी मदत केल्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत वाचला किती हो म्हणजे तुम्ही गुंड मित्र वाचवला राजकीय मित्र वाचवला तुम्ही बरोबर पद्धतशीरपणे त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला आणि तुमचा मित्र वाचवला पण तुमच्या पक्षाचा असणारा एक प्रामाणिक सरपंच जो भूत त्या केंद्रावरती होता इमानदारीनं काम केलं त्याला न्याय देऊ शकत नाहीत तुम्ही एक गुंडमंत्री वाचवायचा गुंडाची टोळी वाचवायची संतोष भाईचं उघड्यावर पडलेलं कुटुंब आज त्या लेकीला ना शाळेत जाता येते ना त्या लेकराला कुठं हटता येते ना त्या आईबापाला सोन्यासारखं लेकरू गेलं काळीच कापल्यासारखा विषय झाला त्यांचा त्यांना न्याय द्यायचं सोडून ते भलतीकडेच नेलं मॅटर पण ते लोकांच्या लक्षात येतं सरकारचे प्रतिनिधींनी हे पद्धतशीरपणानं त्यांचे राजकीय गुंडमित्र वाचवले टोळी पण वाचवली हे लोकांच्या लक्षात शंभर टक्के आहे पण जाऊ द्या बघूयात पुरवणी तपासात बी काहीसह आरोपी होत आहेत का आशा ठेवून राहू पण नाही झाले तर पुढच्या काळात त्रास देणारी टोळी अशीच मध्ये जाणार आता तिकडे मोर्चा आमचं तिकडे वळणार आहे आता